नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाडसारख्या ग्रामीण भागात सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून सर्वांच्या विश्वासास पात्र राहिलेल्या श्री लक्ष्मी विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाकडून शेतकरी, सभासद, ऊस उत्पादकांसाठी विविध योजना हाती घेण्यात येत आहेत. केवळ नफा मिळवणे हा उद्देश बाजूला ठेवून सभासदांच्या आर्थिक प्रगतीसाठी प्रयत्न करीत असल्याचे मत संघाचे युवा अध्यक्ष रामचंद्र चौगले यांनी सांगितले. आज जनवाड येथे श्री लक्ष्मी विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या पंधरावी वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी नरसिंगा चौगले होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. उपाध्यक्ष सदाशिव पाटील म्हणाले, संचालक मंडळाने योजनाबद्ध, पारदर्शक आणि निस्वार्थीपणे सेवा बजावत संघाच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्याच्या भावनेने प्रामाणिक काम कर कार्य करीत असल्याचे आज संघाची प्रगती होत आहे. संघात एकूण तीनशे एक्कावन्न सभासद, दो सव्वीस लाख एकोणपन्नास हजार भाग भांडवल, तेवीस लाख अडुसष्ट हजार निधी, तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख दहा हजार रुपयांच्या ठेवी असून विविध ठिकाणी सहा लाख एकोणनव्वद हजार रुपयांची गुंतवणूक केली आहे. शून्य टक्के व्याजदराने एकशे अठ्ठावीस सभासदांना एकोणनव्वद लाख पासष्ट हजार रुपयांचे कर्ज तसेच इतर कर्ज म्हणून दोन कोटी शहाण्णव लाख बावन्न हजार रुपये असून एकूण तीन कोटी शहाऐंशी लाख सतरा हजार रुपयांचे कर्ज वितरण केले आहे. अहवाल सालात संघात सात लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याचे सांगितले. संघाचे सीईओ चिदानंद हुळके यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचे वाचन केले. सभेस माननीय ग्रामपंचायत अध्यक्ष बाळासाहेब पाटील, डॉक्टर अप्पासाहेब घाटगे, पिरगोंडा चौगले, रामचंद्र मोकासी, स्वप्नील पाटील, श्रीकांत शांडगे, मल्लू मुधाळे, राहुल घाटगे, उपाध्यक्ष सदाशिव पाटील, संचालक लक्ष्मण मगदूम, कृष्णगौडा पाटील, अंजना मगदूम, सुमन घाडगे, कृष्णाबाई मगदूम, गौतम शिंगे, किरण कोरे, रावसाहेब पाटील, रितेश घाडगे, भीमा चौगले, महादेव पाटील यांच्यासह सर्व शेतकरी सभासद उपस्थित होते. शेवटी संदीप भिवसे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಈ ಮುಂದಿನ ಮುಂದಿನ ಈ ಬಿಲ್ಡಿಂಗಿಗೆ ಸಹಾಯವಾದ ಶ್ರೀ ಗಣೇಶ ಕೆರೆ ಅವರು ಮತ್ತು ಈ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಂಘದ ಸದಸ್ಯರು ಎಲ್ಲರೂ ಮತ್ತು ಈ ಸಂಘಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಅಪ್ಪಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಮತ್ತು ಆ, ರಾಮಚಂದ್ರ ಚೌಗಲೆ ಮತ್ತು ಸದಾ ಸದಾ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಇವರೆಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಯಾವ ಇತ್ತೀಚಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಹೊಸದಾಗಿ ಸಂಘಕ್ಕೆ ಒಂದು ಬಿಲ್ಡಿಂಗನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದು ಈ ವರ್ಷದಿಂದ ವರ್ಷ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ತನಕ ನಮ್ಮ ಈ ಸಂಘವು ಅಲ್ಲಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗುವುದು, ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಅಲ್ಲೇ ಮೀಟಿಂಗ್ ಆಗುವುದು. ಅದೇ ಹೇಳಿ ಇಷ್ಟನ್ನ ನಾಲ್ಕು ಶಬ್ದವನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
सर्व सभासद व गावातील उपस्थित नागरिक, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो व मला या ठिकाणी बोलवून सन्मानित केल्याबद्दल मी या संस्थेचा आभारी आहे. पी के पी एस असेल, कोऑपरेटिव्ह सोसायटी असतील किंवा दूध उत्पादक संघ असतील अथवा शुगर फॅक्टरीज असतील, आपल्या सर्वांच्या हे लक्षात आलं असेल की या सर्वांचे मूळ तत्व म्हणजे सहकार चळवळ आहे. आणि या सहकार चळवळीची सुरुवात जर आपण इतिहासामध्ये जाऊन पाहिली तर ती ब्रिटिश कालखंडामध्ये आपल्याला दिसून येते. ब्रिटिश राजवटीच्या असं लक्षात आलं की आपल्या भारताच्या ग्रामीण भागामध्ये सावकारकी हा प्रकार विकोपाला गेला आहे. सामान्य लोकांना शेतीसाठी असो, व्यवसायासाठी असो किंवा शिक्षणासाठी असो, सावकाराकडे आपली शेती गहाण ठेवणे किंबहुना ती शेती विकणे याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नव्हता. त्याचे कारण म्हणजे त्या काळामध्ये कोणतीही बँक अस्तित्वात नव्हत्या किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटी नव्हत्या किंवा कुठलीही अशी व्यवस्था नव्हती की जेणेकरून शेतकरी आपल्यासाठी आर्थिक नियोजन करेल. या सर्वांचा विचार करून ब्रिटिश सरकारने एका हुशार व कर्तृ कर्तबगार अधिकाऱ्याची नेमणूक केली, ते म्हणजे भारताच्या सहकार चळवळीतील जनक सर फ्रेडरिक निकोल्सन. त्यानंतर फ्रेडरिक निकोल्सन यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला व ब्रिटिश सरकारपुढे एक अहवाल प्रस्तुत केला. त्याच अहवालाच्या अनुषंगाने ब्रिटिश सरकारने एकोणीसशे चार साली भारतातील पहिला कोऑपरेटिव्ह कायदा अंमलात आणला. आपल्या सर्वांना ऐकून आनंद होईल की भारतातीलच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडातील पहिली पी के पी एस पण आपण म्हणू शकतो, पहिली क्रेडिट कोऑपरेटिव्ह ॲग्रिकल्चर सोसायटी आपल्या कर्नाटकमध्ये सिद्धनगौडा पाटील यांनी एकोणीसशे पाच साली निर्माण केली. तसेच महाराष्ट्रामध्ये विठ्ठलराव विखे पाटील असतील, गुजरातमध्ये आपल्या अमूल दूध संघाचे पटेल साहेब असतील, या सर्वांनी कोऑपरेटिव्ह क्षेत्राचा पाया मजबूत केला आणि त्याचे फलित म्हणून आपण बघत आहोत की गावोगावी प्रत्येक गावगाड्यामध्ये आपल्याला आज असे पी के पी एस किंवा कोऑपरेटिव्ह सोसायटी असे संघ आहेत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.